Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलं गर्भाची पिशवी व गर्भोदक, fetal scan and amniotic fluid. त्याच्यामध्ये आपलं झालेलं आहे त्याचं ॲम्निओटिक फ्लुइडची काही कार्य आहेत, ॲम्निओटिक गर्भधारणाची कार्य, गर्भ कशा प्रकारे तयार होतो, त्याच्यानंतर गर्भोदक ॲम्निओटिक फ्लुइड आणि ॲम्निओटिक फ्लुइडचे गुणधर्म. त्याचे गुणधर्म झाल्यानंतर गरोदरपणाच्या काळानुसार त्याच्या गुणधर्माचे काही प्रमाण दाखवणारा तक्ता व तक्ता संपल्यानंतर त्याचे घटक, घटक झाल्यानंतर गर्भोदकचे निरीक्षण. आता गर्भोदकाचे कशा प्रकारचे निरीक्षण होते, त्याच्यामध्ये त्याचा रंग कसा, तर अस्वाभाविक रंग, तर मेकोनियम ट्रान्स ग्रीन. आता मेकोनियमचा जो रंग काळानुसार बदलत जातो, म्हणजे जसे जसे आठवडे होतात, जास्त गर्भाचे आठवडे होतात तसं तसं त्याचा रंगसुद्धा बदलतो. तर ते रंग आता आपण या ठिकाणी पाहणार आहे. तर पहिलं आपलं झालेलं होतं गर्भ अस्वाभाविक रंग. गर्भाचे मेकोनियम मल गर्भामध्ये मिसळल्याने, आता गर्भाचे जे मल असतील ते गर्भामध्ये मिसळल्याने काय होते, हा रंग येतो. यावरून आतमध्ये गर्भावर आपत्ती, गर्भ आपत्ती, फिटल डिस्टन्स आणि इतर याच्यावरून मल मिसळल्यानंतर काय होतं, तर गर्भावर काहीतरी रिस्ट्रिक्शन आली हे याच्यावरून समजते. आता गर्भवतीचे आपत्तीचे हे सूचक लक्षण आहे. तर याच्यावर गर्भवतीवर काही आपत्ती आल्यास हे गर्भाचे एक सूचक लक्षण आहे. तर अशा वेळेस परिचारिकेने काय करायचं, दर अर्ध्या तासाने हेफिजेस पाहून नोंद करावी आणि तातडीने डॉक्टरांना कळवावे. तर अशा वेळेस काय करावे, तर परिचारिकेने जी गरोदर महिला असते तिचे दर अर्ध्या तासाने हेफिजेस चेक करावे. त्याने काय होते, बाळाचे हार्टबीट हे तिथं समजते. तर बाळाचे हार्टबीट त्या ठिकाणी कमी होत असतील तर किंवा लागत नसेल तर हे लगेच डॉक्टरांना कळवावे. त्याच्यानंतर आहे गर्भोदकामध्ये घट्ट मेकोनियम, थिक मेकोनियम. तर थिक मेकोनियम असेल तर कटिदर्शन ब्रीच पोझिशन असेल. आता घट्ट मेकोनियम असेल तर काय होते, तर म्हणजेच ते स्वाभाविक समजावे, परंतु इतर, आता हे तर स्वाभाविक आहे, पण म्हणजेच इतर म्हणजेच व्हर्टिक्स प्रेझेंटेशनमध्ये घट्ट मेकोनियम म्हणजेच गर्भाधकात आढळणे हे एक गर्भ आपत्ती दीर्घकाळाची म्हणजेच क्रोनिक फिटल डिस्ट्रेशन असल्याचे लक्षण आहे. तर हे कशाचे लक्षण आहे? क्रोनिक फिटल दीर्घदर्शनचे लक्षण आहे.
गर्भोदकाला सोनेरी रंग येणे. आता गर्भोदकाला सोनेरी रंग येणे, गोल्डन कलर, म्हणजे रॅश फेटर्स व जुळण्यामध्ये RH economically गर्भाला कावीळ झाल्याचे हे लक्षण आहे. आता गोल्डन रंग येणे गर्भाला म्हणजेच याच्यामध्ये बाळाला तो जन्म झाल्यानंतर 2 ते 3 दिवसाचा जो कावीळ असते तो यामुळे ते कावीळचे लक्षणे दिसून येतात. त्याच्यानंतर आहे हिरवट व पिवळसर रंग, ग्रीन येलो. तर पोस्ट मॅच्युरिटीमध्ये गर्भोदकाला असा रंग येतो. ज्यावेळेस पोस्ट प्रेग्नन्सीचे पोस्ट मॅच्युरिटी असते त्यावेळेस गर्भोदकाला असा रंग येतो. त्याच्यानंतर आहे गडद तपकिरी. आता गडद तपकिरी अशा रंगाचे गर्भोदक आहे किंवा गर्भाशयात गर्भाचा मृत्यू झाला असल्यास IUD आढळते. आता गर्भाशयामध्ये गर्भाचा मृत्यू झाल्यास काय आढळते तर IUD आढळते. तर असा रंग असल्यास हे लगेच लक्षात येते की आतमध्ये जे बाळ आहे ते मृत्यू पडलेला आहे. तर गर्भोदक हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत जसेच्या तसे स्थिर नसते, तर त्याचेही अभिसरण सतत चालू असते. गर्भोदकाच्या पिशवीमधील संपूर्ण गर्भोदक दर 2.9 तासांनी पूर्णपणे बदलत जाते. अभिसरणाचा वेग हा दर तासाला 300 ते 400 मिली इतका असतो. आता जो गर्भपिशवीमधील गर्भ आहे तो दर 2 ते 9 तासांनी काय होते तर 2.9 तासांनी परिपूर्ण बदलत जातो. पण अभिसरणाचा वेग का हा दर तासाला 300 ते 400 मिली इतका असतो. गर्भोदकाची कार्ये. गर्भोदक पोटामधील आतमधलं म्हणजे गर्भाच्या पिशवीमधील जे बाळ आहेत म्हणजेच गर्भोदक त्याची जी कार्य आहेत, गरोदरपणातील कार्य. गर्भोदकामुळे गर्भाची पिशवी फुगते. आता जसं जसे बाळ हे पोटामध्ये वाढत जाते, गर्भाच्या पिशवीत वाढत जाते, तसे तसे गर्भपिशवीची हे फुगते. त्यामुळे वाढीसाठी व विकासासाठी मदत होते. आता त्यामुळे काय होते, जशी जशी पिशवी वाढते तसे तसे गर्भाला काय वाढीसाठी व वाढीच्या विकासासाठी मदत होते. तसेच गर्भाच्या हालचालीतसुद्धा वाव मिळतो. तसेच गर्भाच्या हालचालीलासुद्धा वाव मिळतो. गर्भाच्या पिशवीमुळे आवरणामुळे गर्भाच्या पूर्ण मासापर्यंत संरक्षण होते. आता गर्भाची जी पिशवी असते प्लासेंटाची ती गर्भाच्या पूर्ण मासापर्यंत त्याचे संरक्षण होते. स्टेरॉइड रक्ताच्या चयापचनासाठी पाचक रसाचे कार्य करते. स्टेरॉइड जे काही असतात स्रावच्या चयापचनाचे जे पाचक स्राव्य असतात ते त्याचे कार्य करते. गर्भोदकामुळे बाहेरील धक्क्यापासून गर्भाचे संरक्षण होते. आता गर्भपिशवीमुळे काय होते तर बाहेरील बाळाला जी हालचाल असते ते लागत नाही, त्यामुळे त्याचे ते प्लॅसेंटामुळे त्याचे संरक्षण होते. गर्भाचे स्वाभाविक तापमान राखले जाते आणि गर्भाचे स्वाभाविक तापमान त्याच्यामध्ये ते स्थिर ठेवते किंवा ते नियंत्रित करते राखते.
त्याच्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे आपला प्रसूतीच्या वेळेचे कार्य, तर ड्युरिंग डिलिव्हरी. ज्यावेळेस प्रसूती होते ना, त्यावेळेची जी कार्य असतात, म्हणजे कुठल्या कुठल्या प्रमाण कार्य करावे लागतात, ते कार्य आपण या ठिकाणी पाहणार आहे. प्रसूतीच्या वेळी गर्भाशयाला येणारे आकुंचन व निर्वताबरोबर गर्भ खाली ढकलला जाऊन मेम्ब्रेन बॅग तयार होणे. आता प्रसूतीच्या वेळी गर्भाला जे आकुंचन असते, त्या आकुंचनामुळे स्त्रीला खूप जास्त वेदना होतात आणि गर्भ खाली ढकलून ढकलून मेम्ब्रेन बॅग तयार रप्चर होणे तयार होते. त्याच्यानंतर मेम्ब्रेन बॅगच्या सहाय्याने सर्व्हिक्सचे डायलेशन घडवून आणण्यास मदत होते. आता मेम्ब्रेन जी बॅग असते ती त्याच्या डायलेशनने सर्व्हिक्सचे डायलेशन घडवून आणण्यास मदत होते. गर्भाशयाचे आकुंचन आणि निर्वर्तनामुळे गर्भावर पडणारा दाब हा गर्भोदकामुळे सर्व ठिकाणी सारखा पसरविला जातो. आता गर्भाशयाच्या आकुंचनामुळे जसे जसे गर्भाशयाला आकुंचन येते, तसे तसे ते निर्वहनामुळे गर्भावर पडणारा जो दाब आहे, हा दाब हा गर्भामुळे सर्व ठिकाणी सारखा पसरविला जातो. या दाबापासून गर्भाचे संरक्षण होते. आता जसे जसे बाळ खाली ढकलले जाते, तसे तसे ते गर्भाचे सुद्धा त्याच्यामध्ये संरक्षण होते. आता जोपर्यंत मेम्ब्रेन आहेत, प्लॅसेंटल म्हणजे सर्क्युलेशनमध्ये उथळ येऊ न देणे. आता जोपर्यंत मेम्ब्रेन आहे तोपर्यंत प्लॅसेंटलमध्ये काय होते, सर्क्युलेशनमध्ये अडथळा येऊ नये अशा प्रकारचे ते संरक्षण करते. त्याच्यानंतर आहे गर्भाशयाची पिशवी फुटून नातील, म्हणजेच पाणटळ फुटील असेच निर्जंतुकी द्रव्य एकदम जननमार्गातून बाहेर येऊन निसर्गातच संपूर्ण जननमार्ग स्वच्छ होऊन येणाऱ्या नवजात बालकाचे संसर्गापासून रक्षण करणे. आता ज्यावेळेस पाणटळ फुटते त्यावेळेस काय होते, तर निर्जंतुकी होऊ नये म्हणून काय होते, तर एकदमच जननमार्गातून बाहेर येऊन ते जननमार्ग स्वच्छ होऊन येणाऱ्या नवजात बालकाचे संसर्गापासून रक्षण करते. आता ज्यावेळेस पांढरं फुटते त्यावेळेस योनिमार्गातून ते सरळ जंतुसंसर्ग हा बाळाला होऊ नये, त्यामुळे ते पहिले स्वच्छ घेऊन होऊन जसे जशा प्रकारचे ते मेकोनियम बाहेर येतो, तसे तसे नवजात बालकाचे त्याच्यापासून संसर्गापासून संरक्षण होते. त्याच्यानंतर आहे गरोदरपणातील कॅरिंग प्रेग्नन्सीचे निरीक्षण. आता गरोदरपणाचे जे कॅरिंग प्रेग्नन्सीचे निरीक्षण आहे ते गर्भाची स्थिती पाहून होते. आता गर्भाची स्थिती स्वाभाविक आहे हे समजण्यासाठी सर्वप्रथम त्याचे निरीक्षण करणे खूप महत्त्वाचे आहे. तर गर्भोदकाच्या गरोदरपणाच्या काळानुसार योग्य प्रमाणात असण्यावरून गर्भाची स्थिती चांगली आहे हे समजते. आता गरोदरपणाच्या काळानुसार ज्याची जर प्रमाण हे योग्य आहे अशावरून गर्भाची स्थिती चांगली आहे हे समजते. त्याच्यानंतर म्हणजे गरोदर स्त्रीच्या पोटाचा तपासणीवरून व अल्ट्रासोनोग्राफीने तपासणी करूनही समजते. आता तसेच गरोदर स्त्रीच्या पोटावरूनही तपासणी करून अल्ट्रासाऊंडनीसुद्धा बाळ व्यवस्थित आहे का नाही हे समजते किंवा जी गरोदर स्त्री आहे ते सुद्धा आपल्या पोटाला हात लावून आपल्या बाळाची हालचाल ही जाणवते. त्याच्यानंतर 1500 मिलीपेक्षा जास्त गर्भोदक असल्यास त्याला पॉलिहायड्रेनियास असे म्हणतात. आता 1500पेक्षा जास्त मिली जास्त गर्भोदक असल्यास काय होतात, त्याला काय म्हणतात, पॉलिहायड्रेनियास असे म्हणतात. व 500 मिलीपेक्षा कमी गर्भोदक असल्यास ॲलिगोहायड्रेनियास असे म्हणतात. आता 1500पेक्षा जास्त असल्यास त्याला पॉलिहायड्री म्हणतात आणि 500पेक्षा जास्त कमी असल्यास त्याला ॲग्लिओहायड्री असे म्हणतात. त्याच्यानंतर गर्भाची वाढ पूर्ण झालेली आहे किंवा की नाही हे समजण्यासाठी गर्भोदकाची तपासणी करून त्यातील फॉस्फोलिपिड्स व स्फिंगोमायलिन हे आहे काय ते पाहतात. आता बाळाची व्यवस्थित वाढ झाली आहे का नाही किंवा ते लिएसिस हे सर्व प्रकारचे घटक तपासून पाहतात. त्याच्यामध्ये होतं पॅक्सोलिपिड्स व सिंगामायलिन अशा प्रकारचे तिचे कार्य पाहतात. दुसरं म्हणजे गर्भास काही आजार असल्यास समजण्यासाठी उदाहरणार्थ गर्भोदकामध्ये भरपूर प्रमाणात बिलिरुबिन आढळतात. जर गर्भोदकाला समजा एखादा आजार असल्यास तर गर्भोदकामध्ये काय होतं तर भरपूर प्रमाणात हे बिलिरुबिन आढळतात. व गर्भास व्यंग आजार असल्यास समजण्यासाठी आता गर्भाला व्यंग किंवा आजार असल्यास हे समजण्यासाठी गरोदरपणाच्या 16 ते 18 आठवड्यात गर्भोदकाची पेशीची म्हणजे गर्भोदकाचे जे पेशी असतात त्याचे कल्चर हेड स्टेट करून गर्भोदकाला व्यंग ओळखता येते. गर्भोदकाचे जे 16 ते 18 जे आठवडे असतात त्या आठवड्यामध्ये काय होते तर याच्यामध्ये असा एक टेस्ट होते की ज्याच्यामध्ये आपल्या बाळाला व्यंग, कुठल्याही प्रकारचा आजार किंवा ते अपंग तर नाही, हे सर्व त्याच्यामध्ये त्या टेस्टमध्ये ते दिसून येते. दुसरं म्हणजेच गर्भोदकामध्ये अल्फा-फिटो प्रोटीन जास्त प्रमाणात आढळल्यास गर्भास एनेकेली सारखे भयानक व्यंग आहे हे समजते.
आता हे सर्व प्रकारचे टेस्ट झाल्यानंतर म्हणजे गर्भोदकामध्ये अल्फा फिटो प्रोटीन हे प्रमाण, अल्फा फिटोचं प्रमाण हे जास्त असल्यास काय होते? जास्त प्रमाणात असल्यास बाळाला एक एनेन्केफॅलीसारखे एक भयानक व्यंग आहे ते त्या आजारामध्ये ते समजते. आणि दुसरं म्हणजेच प्रसूतीच्या समयचे निरीक्षण. आता प्रसूतीच्या वेळी प्रसूती होतानाचे निरीक्षण. प्रसूतीसमयी मेम्ब्रेन बॅग अकाली फुटल्यास गर्भोदक तपासणी करून काही जंतुसंसर्ग आहे काय, हे असल्यास कोणत्या प्रकारचा आहे ते कळू शकते. आता प्रसूतीच्या समयी मेम्ब्रेन बॅग रप्चर झाल्यास काय होते? अकाल किंवा अकाली फुटते. अकाली फुटल्यानंतर गर्भोदकची तपासणी करून, आता गर्भोदकाची लगेच तपासणी करून जंतुसंसर्ग आहे का, त्या ठिकाणी सर्वप्रथम निरीक्षण काय तर जंतुसंसर्ग आहे का हे तपासणी व असल्यास कोणत्या प्रकारचा जो जंतुसंसर्ग आहे हे त्याच्यामध्ये कळू शकते. दुसरा मुद्दा म्हणजे प्रसूती समय गर्भोदकामध्ये जर गर्भाची विष्ठा मेकोनियम आढळल्यास त्यामध्ये आतमध्ये गर्भ गुदमरून आहे. जर याच्यामध्ये गर्भाची विष्ठा म्हणजे मेकोनियम आत गेल्यास काय होते तर गर्भाच्या आतमध्ये गर्भ गुदमरून मरू शकते, याची म्हणजे कल्पना असू शकते. मेकोनियम बाळाच्या जर तोंडामधून जर आत गेला तर बाळाला गुदमरून ती आतमध्येच मरू शकते, याची तीसुद्धा कल्पना या ठिकाणी करता येते. तर हे झाले आपले गर्भोदकाचे काही कार्य व प्रसूतीच्या समयचे निरीक्षण घ्यावर घ्यावायची काळजी, प्रसूतीच्या वेळीची घ्यायची काळजी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ खूप जास्त स्पीडमध्ये घेतला आपण, तर काही समजलं याच्यामध्ये काही तुम्हाला अडचण आल्यास मला कमेंटमध्ये सांगा. आपण परत एकदा मी तुम्हाला शॉर्ट्समध्ये एक्सप्लेन करून देणार. तर याचा पहिला व्हिडिओ पूर्ण, पहिला जो व्हिडिओ आहे तो पूर्ण आहे, फुल सर्व याच्यामध्ये fetal scan and amniotic फ्लुइडची सर्व माहिती याच्यामध्ये आपण एक्सप्लेन केलेली आहे. तसेच तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला याच्यावर काही अडचणी आढळल्यास मला लगेच कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या टॉपिकवरती.